नमस्कार विद्यार्थी मित्रमंडळी, सर्व पालक बंधू भगिनी आणि शिक्षक मित्रमंडळींनो, आज खूप आनंदाचा दिवस आहे. कारण तसंच आहे, गेली वर्ष झालं आपण घेत असलेल्या मेहनतीला आज खऱ्या अर्थानं फळ मिळालेलं आहे आणि ते मिळण्याचं कारण म्हणजे सर्वस्वी तुम्ही आहात. पाठीमागं बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय YouTube वरून आपल्याला पहिलं पेमेंट आलेलं आहे. गेली वर्ष झालं आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण टाकत आलेलो आहेत आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक या सर्वांनी चांगली दाद दिली, ते व्हिडिओ पाहिले, मनापासून प्रतिक्रिया दिली आणि त्याच तुमच्या शुभेच्छांच्या जोरावरती आज हा आनंदाचा दिवस मी पाहू शकतोय. आत्ता नुकती सुरुवात झालेली आहे, अजून इथून भरपूर मोठा प्रवास बाकी आहे आणि त्या सर्वस्वी मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण हे यश हे माझं एकट्याचं नाही, तुम्हा सर्वांचं आहे. तर चला, आज हे पेमेंट मला किती आलेलं आहे, कसं आलेलं आहे, कुठून आलेलं आहे याचं तुम्हाला मी लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवतोय. चला, आता हा जो व्हिडिओ आहे तो फक्त तुमचा धन्यवाद मानण्यासाठी केलेला आहे. हे आपला चॅनल आहे YJs Vision Education नावाचा आणि या चॅनलवरती हा YT studio या ठिकाणी ओपन केलेला आहे. थोड्याच वेळात हा व्हिडिओ पडल्यानंतर लगेचच आपल्या चॅनलला आता 6000 सबस्क्राईब आपण ह्या ठिकाणी पूर्ण होते. आता 5987 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि आता थोडकेच, जास्त नाही पण थोड्याच व्हिडिओमध्ये आपल्या एवढा मोठा यशाचा पल्ला आपण गाठलेला आहे. अजून इथून पुढचा खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा बाकी आहे. तर चला, खऱ्या अर्थानं जे मला आज जे पेमेंट या ठिकाणी मिळालेलं आहे ते मिळण्याचं कारण हे तुम्ही आहात. तर मी या ठिकाणी तुम्हाला अर्नमध्ये जाऊन या ठिकाणी मी दाखवतो गुगल ॲडसेन्स हे अकाउंट ओपन करून की आपल्याला YouTube कडून किती रुपये मिळालेले आहेत हे त्या ठिकाणी मी काय करतो तुम्हाला डेमोमध्ये दाखवतोय. बघा, खरं कोण दाखवत नाही पण काय हरकत नाही दाखवायला, कारण काय जास्तीची रक्कम नाही, पण कुठलंही जे बक्षीस असतं ते छोटं असो किंवा मोठं, त्याची किंमत पैशामध्ये करता येत नाही. हे बक्षीसच म्हणेन हे तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला मिळालेलं आहे आणि असं नित्यनियमानं प्रत्येक महिन्याला मला मिळत जाणार आहे. तर या ठिकाणी पेमेंट या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये या ठिकाणी बघा पूर्ण माहिती या ठिकाणी महिन्याचं जे पेमेंट होत असतं प्रत्येक महिन्याला ते कसं होत असतं, काय होत असतं या ठिकाणी सांगतो तुम्हाला. त्या ट्रान्झॅक्शनमध्ये गेल्यानंतर पहिलंच पेमेंट या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. हे बघा, 23 जुलैला आपलं पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे आणि हे पेमेंट मी काय करतो तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता इथे बघा, ही जी पेमेंटची रिसिप्ट आहे बघा, पेमेंट डेट 21 जुलैला ते गुगल ॲडसेन्स करून आपल्याला पेमेंट झालेलं आहे आणि बँक ट्रान्सफर टू बँक या ठिकाणी बँकेकडे हे पैसे गेलेले आहेत. आणि किती रुपये पेमेंट झाले, पेमेंट अमाऊंट हे $106 झालेलं आहे. $106 तुम्ही गुणिले 83 करा, किती रुपये, जवळजवळ 8,500 रुपये आपल्याला हे पेमेंट या ठिकाणी मिळालेलं आहे. पैसे जास्त कमी या भानगडीत न पडता हे जे मिळालेलं आहे हे गेली 5 महिन्याची मेहनत आहे. कारण 5 महिन्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज झाला होता. चॅनलला खऱ्या अर्थाने ॲड सुरू झाल्या होत्या. गुगल ॲडसेन्स कडून कोड आला होता, तो कोड जनरेट करून अपलोड केल्यानंतर जे काय डॉक्युमेंट बँक डिटेल्स आपण त्या ठिकाणी टाकल्या आणि त्यानंतर मग खऱ्या अर्थानं आपल्या चॅनलवरती व्ह्यूज वगैरे मिळायला लागले आणि ते ॲडच्या माध्यमातून आपल्या गुगल ॲडसेन्समध्ये पैसे जमा होऊ लागले. आणि या महिन्यातच $100 पूर्ण झाल्यानंतर गेल्या महिन्याचं पेमेंट या महिन्यात आपल्याला मिळत असतं. तर 21 जून ते 26 जून पर्यंत आपल्याला 21 तारखे ते 26 तारखेपर्यंत पेमेंट आपल्या अकाउंटवर जमा होत असतं आणि ते पेमेंट आपल्या अकाउंटला जमा झालेलं आहे. ही त्याची रिसिप्ट आहे, त्या ठिकाणी पेमेंट आपल्याला जमा झालेलं आहे. तर याचं सर्वस्वी श्रेय मी फक्त तुम्हाला देईन, कारण हे यश फक्त माझ्या एकट्याचं नाही, तुम्हा सर्वांचं आहे. हा प्रवास गेल्या वर्षभराचा खूप कष्टाचा होता. माहित नव्हतं की आपण इथपर्यंत पोहोचू. मुळात डोक्यातच नव्हतं की आपण YouTube कडून पैसे कमवायचे आहेत किंवा पैसे मिळतात, ह्याच्यावर माझा विश्वास सुद्धा नव्हता. अनेक जण म्हणायचे आम्हाला YouTube कडून एवढे पैसे मिळाले, तेवढे पैसे मिळाले, पण खऱ्या अर्थानं खरंच मला विश्वास बसतोय की खरंच पैसे मिळतात. मला सर्वांना सांगायचं आहे की तुमच्याकडे जे कुवत आहे, तुमच्याकडे जे कौशल्य आहे, तुम्ही स्वतःजवळ ठेवू नका, तुम्ही दुसऱ्यांजवळ देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याला दिलं की देव तुम्हाला भरभरून देत असतो, हे या माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगतोय. आणि तुम्हा सर्वांनी दिलेली साथ आणि तुम्हा सर्वांचा विश्वास या जोरावर आपण इथपर्यंत आलोय. आत्ता फक्त अभी तो जमीन मापे है, पूरा आसमान मापना बाकी है. म्हणजे आत्ताची फक्त थोडी सुरुवात आहे. अभी तो सुरुवात है, पिक्चर अभी बाकी है. अजून खूप मोठा प्रवास आपल्याला करायचा आहे, त्यांच्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य मला हवं आहे. आणि अशाच पद्धतीनं आपल्या हे जे पेमेंट आलेलं आहे, हे मी सांगतो तुम्हाला की हे पेमेंट आपल्या चॅनलमध्ये वेगळ्या प्रकारचे कंटेंट घेऊन येण्यासाठी, त्यासाठी उपयोगीच असणाऱ्या वस्तू घेण्यासाठी, वेगळ्या प्रकारचं कंटेंटमध्ये सुधारणा करण्यासाठी मी खर्ची घालीन आणि आपल्या चॅनलला चांगल्याच पद्धतीने ग्रो घेण्यासाठी मी काय करेन, प्रयत्नशील राहीन. यासाठी, कारण हे पेमेंट युट्यूबचं आहे, युट्यूबसाठीच खर्च केलं जाईल, तुम्हासाठीच खर्च केलं जाईल, तुम्हा विद्यार्थ्यांसाठी, तळागाळातील मुलांसाठी हे पैसे खर्च केले जातील आणि आपल्या चॅनलला वेगवेगळे वेगळ्या प्रकारचे माहितीपर, शिक्षणपर व्हिडिओ घेऊन येईन. आणि तुम्ही आजपर्यंत जी साथ दिलेली अशीच साथ कायमस्वरूपी चालू ठेवा आणि मराठी माणसाला सहकार्य करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात, इथून पुढेही राहाल. आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाला तुम्ही ही जी साथ देताय त्यासाठी मी तुमच्या आयुष्यभर ऋणात राहण्यासाठी मी पसंत करेन. आणि त्यामुळं तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि थांबतो. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.